athrv, झालं सगळं आवरलं तुझं? ए athrv, आवरलं का athrv? Aaradhya, झालं?
हा हा.
चल पाया पड देवाच्या. कपडे चेंज कर. घातले ना कपडे? हा हा ठीक आहे.
मग तू स्वतःच्या मनाने वाटलंय ना?
हा
मी माझ्या स्वतःच्या मनाने खात. मग मम्मी बोलते, मी पण स्वतःच्या मनाने खात. मम्मी बोलते हे घालायचं, मी हे घालते.
हो हो athrv ऐकतो. चल ये पटकन पाया पड, नाश्ता देते लवकर.
व्हिडिओ नाही करायचा मग.
नाही ये पटकन पाया पड, नाश्ता देते.
मला मला मी बाहेर आणे तुझी सेवा कर काय आणि आणि माझ्या कुठामध्ये मला
सगळं बोल. एवढी फास्ट एवढं अजून बोल, सगळं बोल ना.
ठीक
आणि कैलास सरांना कोण बोलणार?
एक काय
ठीक आहे, मग एकच इडली देणार, कळलं का? ओ
मग या दोन मग या दोन ठेवून कधी द्या या दोन
ते आता मला दया येते ना तुझ्यावर. तू चांगलं बोलत नाहीस देवबाप्पाची प्रार्थना, असं नाही करायचं. दुसरं बोल, चल पटकन बोल जा.
मला बघायचे काय मम्मी पटकन
बरं ठीक आहे जा. आले आले,
काय काय
ये चल.
वा athrv छान केलंयस, मस्त. टाप टीप घर अथर्वणे. चल नाश्ता करायला बस, चल बस ना. हा काय पाहिजे? फणी कशाला हवी आहे? ये पटकन. फणी आता तू कुठे ठेवलीस ना, जाऊ दे चल नंतर बघूया. ये ये माझा सा माझ्या बाबू तो इथे मी बसते.
इथेच होती पण एकावर एक ठेवली.
ये तू बस, चल पटकन नाश्ता कर. मांडी घाल, मांडी घाल सरळ.
आतमध्ये पण. तू माझ्याकडे ये आणि सांग, लॉक उघड, लॉक उघड म्हणजे आपण दोघं, तू इथं बाहेरच राहा आणि आपण दोघं जाऊ खालती. अरे तू वरती ये थोडा वेळ.
नमस्कार, माझे नाव Lata. माझ्या चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. तर आज मी खरंच लॉक केले आहे दरवाजाला आतमधल्या साईडने, कारण आमच्याकडे बाहेरच्या साईडने लॉक नाही आहे. आणि हा athrv काय करतो, कडी उघडतो आणि सरळ बाहेर जातो न सांगता, आणि खाली खेळत बसतो. आणि आता खाली तर कोणच नाही आहे, सकाळचे दहा वाजले. कोणी काही नेलं बिलं तर सांग बरं, तुला उचलून नेलं तर?
नाही नाही, मला जायचंय.
मग नाही जायचं आता. अभ्यास केलास का आज?
जायचं मी अभ्यास केला.
काय केलास दाखव मला. थांब, मला काय केलंस तू दाखव.
हे बघ काय केलं मी.
नाश्ता पाणी झाला, इडली चटणी करून दिली त्यांना, त्यांच्या आंघोळ सगळं सगळं व्यवस्थित सगळं झालं.
मी चांगला बोललो.
आणि आता ह्यांना खाली जायचंय, आणि खाली गेले की मग वरती यायला ऐकत नाहीत. आणि आता खाली कोण आहे सांग मला? कोणीच नाहीये खाली तुम्हाला बघायला.
इथं बोलवणार आम्ही.
नाही ना, पण नको, त्यांना पण काहीतरी त्यांची काम आहेत, अभ्यास आहे, त्यांचा संडे आहे, कुठेतरी फिरायला जायचंय त्यांना.
नाही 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 नाही. पाहिजे.
पेन्सिल ती घे ना, ही बघ, ही घे पेन्सिल, तुला ही घे,
नाही, मी नको, ही नाही आवडत.
चायनाची आहे.
नको, चायनाची माणसं चायनाची देतात.
मला नाही आवडत ही.
आपण भारत देशाचे आहोत.
हा
ही नाही आवडत.
मला भारत देशाची दे.
अरे आवडण्याचं काय आहे?
नाही, मला नाही आवडत.
भारत देशाची पेन्सिल दे मला.
अगं ही भारताचीच पेन्सिल आहे, खा खा.
दे.
भारत आणि हे
सुपरमॅन, सुपरमॅन आहे.
माझी पण.
हा ते घे आता, हे कर शार्पनर.
टाकणार कुठे कुठे?
नवीन नवीन पेन्सिल कुठून आणणार रोज रोज?
मला स्पायडरमॅनची पाहिजे.
स्पायडरमॅनची पेन्सिल नाहीये.
आता ए तू दिला घेते.
मी देते, ते उचल. मिळेल ना ती घ्यायची असते, कळलं?
एक पेन्सिल.
ही बाई तू घे, सेम सेम घ्या. ही घे. हा हा ही घे, ही नाही, ही बरोबर नाही. जा काढून घ्या.
ए मामा, मी पाठीची पेन्सिल दे ना.
पटकन नको.
अरे दे ना.
ज ज. आता इथे काय करायचं माहिती का? के
अरे मला येतो.
काही बोलायचं. खे खै येतं ना, मग काढ.
अरे येतो मम्मा. अरे येतो, मी शिकली आहे पहिली.
मग चेच्या पुढे काय?
शेचा हे बघ छे.
चे इथे काढून मला तोंडाने बोलून दाखव. दे इकडे.
हे का गे काढू गे.
चल काढून दे मी. हा काढ.
ए मला आ, आ, आ.
मी देते, मी देते, थांब. तू शाणी आहे ना, मी देते तुला.
अरे काय आहे?
हे घे.
को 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 हे काय आहे? लिहि दादा, जे दिले ना त्याच्या खाली बोलून लिह.
हो.
खे खे खे.
कुठे वही?
अरे वरती ठेवतो आणि खालती ठेवतो.
हे घे, मी तुला वही घे दे, तुला दे मी.
काय लिहू? मग बघ मी काढायचं.
हो हा छान आहे. हे बघ, हे बघ, क कच्या बाजूला काय येणार?
काय लिहू? काय लिहू?
क ख ग घ च छ
च छ च प.
ज झ. हा याच्या बाजूला काय येणार? आज मुलांनी ना दिवसभरात खूप छान काम केलं, न मस्ती करता, न भांडण करता, न मारामारी करता. सकाळी उठले सात वाजता, खाणं पिणं झालं, मग अथर्वने काय केलं? बेड आवरला, आज पसारा आवरला. काय झालं?
काय नाही.
पसारा आवरला, अं, खेळण्यांचा पण तो पसारा होता तो पण आवरला. त्याच्यामुळे आज तुम्ही खूप छान काम केलं. असंच रोज करणार का काम?
हा नक्की.
नक्की बघा. मग आ, नाही, आज मी तुम्हाला एक Gift आणलंय.
मग रोज Gift आणणार? कुठलं?
आणलंय कुठचं तरी, पण जे आज तुम्ही माझं ऐकलात, खूप छान काम केलात, सकाळी लवकर उठलात, मस्ती केली नाही, कमी मस्ती केली.
तेच.
मुलं म्हटलं तर मस्ती करणारच, पण कमी मस्ती केली, खाली खेळायला गेले नाही. खाली आमच्या इथे खड्डे खणले आहेत, त्याच्यामुळे मुलांना सध्या थोडे दोन तीन दिवस खाली अलाउड नाही आहे खेळायला, त्याच्यामुळे ते पण ऐकले. म्हणून आज तुम्हाला मी एक Gift आणलंय.
ये.
हा Gift आणलंय. रोज नाही हा Gift, आजच आहे.
हा तेच आम्ही केलं,
नाहीतर तुम्ही म्हणाल आम्ही आज पण नाही मस्ती केली, मग आज Gift पण नाही. माझ्या मनाला वाटेल.
तेच आम्ही केलं.
हा ठीक आहे, मी आज त्यांना एक Gift आणलंय. हा डोळे बंद करा जरा, अजिबात डोळे उघडायचे नाही, बंद करा डोळे, जराही बघायचं नाही.
नाही.
दोन मिनिटं थांबायचं. मी जेव्हा उघड नाही, मी सांगेन ना उघडा तेव्हा उघडायचं. बंद.
कुठलं Gift आहे? कुठलं Gift आहे?
उघडा.
वा वा वा.
वा वा.
पप्पा
पप्पा.
अगं हे पप्पांना कुठे दाखवायला गेलात?
हे बघ काय
बघा किती मज्जा आली त्यांना. ते Gift घेऊनच गेले पप्पांना दाखवायला.
चला आपण खेळूया. काय
अरे इकडे या ना, इथे दाखवा ना.
हे बघ.
मम्मीला काही thank you वगैरे म्हणायचे की नाही?
Thank you.
हे बघा, त्यांना हे सापशिडीचं खेळायला आणलेलं आहे. इकडे बघ, इथे बघ ना, तिकडे दाखव.
Wow.
असं असं समोरच आलीस. अगं समोरच आली, त्यांना दाखव ना. हे बघा, त्यांना खेळ आणलाय सापशिडीचा खेळायला.
हे बघ.
कसं आहे?
मस्त.
मस्त.
तुम्ही खुश आहात का?
हा, हे बघा,
हा.
तुम्ही ऐक, हा
पाटी पण आहे.
पार्टी पण आहे.
पाठी हे पण आहे.
कॅरम आहे, कॅरम.
आणि तुम्ही ऐका, तुम्ही आता ऐकणार ना?
कॅरम आहे. हा.
हा.
मस्ती करणार का?
नाही.
नाही.
ऐकणार तू? तुझं तुला विचारते मी. हा बघा, प्रॉमिस.
बॉल
खोलायला द्या.
केला, आता खोलायचं.
हा चल खेळ, हलवू नका कॅरम. हा चला खेळ. मांडी घाला सरळ, मांडी घाला सरळ, ताट बसा. सुरू. ऐका ऐका, मी सांगते, हे जर व्यवस्थित सांभाळून ठेवलात तुम्ही तर
तेव्हा मोठी बंदूक देणार तू.
मी बंदूक देणार तुला.
हा,
चालेल, बंदूक देणार, पण हे सांभाळून व्यवस्थित ठेवायचं, कळलं?
कुठची बंदूक आहे?
कुठची तरी असेल जादूची बंदूक आहे.
जादूची आहे.
हा, पण हे सांभाळून ठेवायचं व्यवस्थित.
त्याला ते पिझ्झा, तो पिझ्झा, ती बंदूक पिझ्झा पण आणू शकते.
जादूची बंदूक पिझ्झा कसं आणेल?
खायला आणेल फक्त.
काय पण खेळ याला.
ए, मी घेणार आहे.
ए दे लाडूबाईला दे, हात काढ. ओ नो, एक ए असं खेळायचं नसतं. हा बघ, हात काढ, हात काढ, राहू दे, हात काढ. आता मी
आणि दोन वेळा खेळायचं.
नाही, एकदाच खेळायचं.
हा मम्मी, तू बरोबर आली.
घ्या, असं खेळायचं. घ्या ही, आता ही.
चला. ए.